मित्रांनो, झी मराठीची लोकप्रिय मालिका माझी तुझी रेशीमगाठ काही दिवसापूर्वीच बंद झाली. मात्र यातील पात्र आजही प्रेक्षकांची लाडकी आहेत. अनेकदा अशीही मागणी केली जाते की या मालिकेचा दुसरा भाग यावा. मात्र यातील कलाकार आता त्यांच्या विविध प्रोजेक्टमध्ये व्यस्त आहे. या मालिकेत परी ही भूमिका साकारणारी मायरा वायकुळ तर प्रेक्षकांची लाडकी ठरली होती. माझी तुझी रेशीमगाठ नंतर ती एका हिंदी मालिकेत दिसली. मात्र आता मायराच्या चाहत्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आली आहे. ती लवकरच प्रदर्शित होणाऱ्या एका मराठी सिनेमात दिसणार आहे आणि हा मायराचा पहिला सिनेमा असणार. नाच गं घुमा या मराठी सिनेमाचे पहिले पोस्टर जागतिक महिला दिनानिमित्त प्रेक्षकांच्या भेटीला आले. याच सिनेमात मायराही काम करताना दिसेल. मायराचे इंस्टाग्राम अकाउंट तिचे आईवडील सांभाळतात. त्यांनी इन्स्टा पोस्ट करत लेकीच्या पहिल्या सिनेमाची आनंद वार्ता सर्वांसोबत शेअर केली. मायराचा पहिला मराठी सिनेमा असे कॅप्शन देत मायराच्या अकाउंटवरून सिनेमाचे लाईव्ह पोस्टर शेअर करण्यात आले. मे महिन्यात हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा सिनेमा बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.